Sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या करण्याची मानसिकता ह्या आरोपीची का तयार झालेली आहे हे तपासून पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असल्याचे वक्तव्य Namdev Shastri यांनी केले होते. ह्याचबरोबर त्यांनी बोलताना मंत्री धनंजय मुंडे यांची देखील पाठराखण ह्या प्रकरणाविषयी केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर Namdev Shastri यांच्या विरोधात सोशल मीडियावर अनेक पोस्ट व्हायरल झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. या हत्या प्रकरणातील सर्व पुरावे घेऊन धनंजय देशमुख व त्यांचे कुटुंबे भगवानगडावर जाऊन Namdev Shastri यांची भेट घेऊन त्यांना सर्व पुरावे दिले होते. या पुराव्यामध्ये असं दाखवण्यात आलेलं होतं की सरपंच संतोष देशमुख यांची कशा प्रकारे ह्या आरोपींनी हत्या केलेली आहे हे सर्व पुरावे Namdev Shastri यांना देण्यात आलेले होते. त्यानंतर Namdev Shastri यांनी आपली काहीशी भूमिका बदलल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले असून त्यांनी त्यावेळी सांगितले होते की भगवानगड हा देशमुख कुटुंबीय यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. ह्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा मिळावी अशीच प्रार्थना मी भगवान बाबाकडे देखील करणार असल्याचे देखील Namdev Shastri यांनी सांगितले होते. व 2 दिवसापूर्वी ह्या हत्या प्रकरणातील 8 फोटो व्हायरल झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून संतोष देशमुख यांना आरोपींनी कशा प्रकारे मारहाण केलेली आहे हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. हे फोटो व्हायरल झाल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा देखील राजीनामा घेण्यात आलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांची पाठराखण करणारे Namdev Shastri यांनी या सर्व घटनाक्रमाविषयी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. नेमकं ते ह्या प्रकरणाविषयी काय म्हणाले आहेत तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
याची मला पूर्वकल्पना नव्हती. पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी पहिलं वक्तव्य दिलं, दुसऱ्या दिवशी जेव्हा धनंजय देशमुख परिवार जो गडाचा शिष्य आहे, गडाला मानणारा आहे, तो आल्यानंतर त्यांनी मला याची जाण करून दिली आणि मला माझी भावना बदलली, मला ही जाण निर्माण झाली. निश्चित भगवानगड त्या कुटुंबाच्या पाठीशी आहेत. लोकांनीही गैरसमज करू नयेत. मला जाण झालेली आहेत. न्यायालयाला प्रार्थना आहे की आपण लवकरात लवकर त्यांना फास्ट ट्रॅकवर घेऊन न्याय मिळवून द्यावा.